संतप्त शेतकऱ्यांकडून रस्ता चौपदरी करण्याचे काम बंद पाडत निषेध आंदोलन. भुसावळ जामनेर रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम सुरू असून मात्र या कामामुळे पावसाचे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जात असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत प्रशासनाकडे तक्रार करून देखील रस्त्यावरचे पाणी जाण्यासाठी कुठलीही उपाययोजना केली जात नसल्याने शेतकऱ्यांना नुकसान सहन करावा लागत असल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कुऱ्हापाण्याचे येथे रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम बंद पाडून आंदोलन केले आहे. तर संबंधित ठेकेदाराचा जेसीबी डंपर सह अन्य वाहन अडवून शेतकऱ्यांनी हे काम बंद पाडले आहे. बघा सविस्तर याबाबतचा video. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
काल काल संध्याकाळी कुरापानाचे येथे मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये आमच्या गावाजवळून बोदवड रस्त्याचं काम चालू आहे. बोदवड रस्ता भुसावळ रस्त्याचं काम चालू आहे, परंतु बेन अग्रवाल यांनी तो रस्त्याचं काम घेतलेलं आहे. आज त्यांनी रस्त्याला पाटचारी काढलेली नाही, पाटचारी काढलेली नाही, त्यामुळे आमचं शेतामध्ये पाणी कुदलं आणि पाणी कुदल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांनी ठिबक आथरलेली होती, ठिबक आथरली होती, सरकी कपाशी लावलेली होती, अक्षरशः ठिबक आणि नळ्या नाल्यात वाहून गेलेले आहे. आमची नुकसान भरपाई कोण देणार? याला जबाबदार कोण? ठे याला ठेकेदार ठेकेदाराला जबाबदार धरल्यात जाईल. आणि आम्ही आता त्यांचं पूर्ण डंपर आणि ते थांबवलेलं आहे. जोपर्यंत आमची नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत एकही गाडी जाणार नाही. तरी तहसीलदार मॅडम, प्रांताधिकारी साहेब यांनी लवकरात लवकर ठेकेदाराशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी आणि रोडाला साईडपट्टी चारी काढून द्यावी.
आपल्या शेतीचं काय नुकसान झालेलं आहे?
शेती वाहून गेली, माती वाहून गेली शेताची,
आज आम.
हां.
शेताची माती वाहून गेली. हे पाटचारी व्यवस्थित करल्यानं उड्या ठेकेदाराने, त्याच्यामुळे माझ्या शेतातली पूर्ण माती वाहून गेली. नाला पडला शेतात, अक्षरशः नळ्या, ठिबक, कपाशीची लागवड झाली, ते नुकसान झालं आहे. हे नुकसान भरपाई झाल्याशिवाय इथून कुठलाही डंपर वगैरे आम्ही चालू देणार नाही.